हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळी मोठा प्रश्न असतो स्वयंपाक काय बनवायचं. मुगाची डाळ घालून कांद्याची पात बनवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं स्वच्छ धुवून घेतली कांद्याची पात आणि हिरवी मिरची लसूण मिक्सरमधून फिरवून घेतली. तेलामध्ये फोडणी केली, कांद्याची पात टाकून घेतली आणि 10-15 मिनटं मुगाची डाळ भिजवून ठेवलेली होती ती टाकून घेतली, मीठ घालून घेतलं वरतून आणि 10-15 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर एक साईडला आवळ्याचा मुरब्बा बनवणार आहे. तर 2-3 दिवस झाले आमच्या शेजारच्या मावशीने आवळे दिलेले होते, तर फ्रीजमध्ये तसेच ठेवलेले होते, ते धुवून आणि काही खराब झाले ते टाकून दिले मी. हे बघा काढून घेत आहे काही खराब झाले ते. तर याला असं काटा चम्मचनी होल करून घेणार आहे, जेणेकरून तो मुरब्बा छान मुरेल त्याच्यामध्ये. आणि मी पहिल्यांदाच केलेला आहे हा मुरब्बा, याच्या अगोदर मी कधी केलेला नव्हता. एवढ्या आवळ्याचं काय करायचं म्हणून डोक्यात विचार केला की म्हटलं आज मुरब्बाच बनवूया. तर एक साईडला पाणी ठेवलं, तुरटीचा एक खडा टाकला आणि हे आवळे त्याच्यामध्ये 10-1 मिनटं मस्त उकळू दिले. तर एका साईडला तुम्ही बघू शकताय कांद्याची पात पण मस्त तयार झालेली आहे आणि दुसरीकडे तांदळाच्या भाकरी करून घेत आहे. तर आवळ्याचं पण थंड झालं, त्यानंतर त्याच्यातलं पाणी गाळून घेतलं आणि आवळ्याचं कलरही बदलला, तुम्ही पाहू शकताय. आणि लगेच पाणी ठेवलं, पिठी साखर फिरवून घेतली आणि पिठी साखर घातली, त्यामध्ये वेलची आणि केसरचे 2-3 काड्या घालून घेतल्या आणि वरतून त्यावर आवळे टाकून घेतले. तर एक साईडला आवळे शिजत होते तोपर्यंत आम्ही इकडे एकीकडे जेवण करून घेतले, म्हणजे पसारा लवकर आवर. तर काही व्हिडिओमध्ये चुकत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ते बघा आवळे टाकून घेतले त्यामध्ये आणि याला अर्धा एक तास मस्त उकळू दिलं. ते बघा मस्त मुरलेलं आहे आणि पाकात तयार झालेले आहे, जसं काही गुलाबजामच तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे मी मुरब्बा बनवून घेतला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.